चांदवड नगर परिषदेत भाजपाचे नगराध्यक्ष वैभव विजय बागुल हे सहा हजार नऊशे पंचवीस मते मिळवून विजयी झाले. प्रतिस्पर्धी उमेदवार राजाभाऊ अहिरे यांना चार हजार सहाशे बावीस मते मिळाली, तर भाजपा अकरा जागा, शिवसेना शिंदे गट दोन जागा, शिवसेना उबाठा एक जागा, राष्ट्रवादी शरद पवार गट एक जागा, अपक्ष पाच जागा मिळाल्या. नागरिकांनी व कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी जल्लोष साजरा केला. यावेळी चांदवड नगर परिषद निवडणुकीमध्ये कोणाला किती मतदान पडले व कोणत्या पक्षाची बाजू बळकट आहे हे दिसून आले. वैभव विजय बागुल भाजपा सहा हजार नऊशे पंचवीस मते, राजाभाऊ अहिरे अपक्ष चार हजार सहाशे बावीस मते म्हणजे दोन हजार तीनशे तीन मताने पराभूत झाले. विजयी उमेदवार प्रभाग क्रमांक एक अ प्रियंका राऊत भाजपा सहाशे एक, प्रभाग क्रमांक एक ब सुधीर कबाडे राष्ट्रवादी शरद पवार गट पाचशे एकावन्न, प्रभाग क्रमांक दोन अ मंगल मोरे अपक्ष सातशे एक्क्याऐंशी, प्रभाग दोन ब राजू भागवान अपक्ष सातशे वीस, प्रभाग तीन अ प्रसाद गोटू सोनवणे अपक्ष सहाशे पस्तीस, प्रभाग तीन ब नैना वाघ अपक्ष चारशे त्रेपन्न, प्रभाग चार अ पल्लवी मोरे शिवसेना शिंदे गट सातशे एकोणऐंशी, प्रभाग चार ब संदीप उगले शिवसेना शिंदे नऊशे सहा, प्रभाग पाच अ मनीषा भालेराव भाजपा सहाशे एक्क्याऐंशी, प्रभाग पाच ब भूषण कसलीवाल भाजपा आठशे एकोणऐंशी, प्रभाग सहा अ जीवन देशमुख भाजपा नऊशे बारा, प्रभाग सहा ब राजश्री प्रसाद प्रजापत शिवसेना उबाठा चारशे त्र्याण्णव, प्रभाग सात अ कमल रामजी जाधव भाजपा सातशे त्र्याण्णव, प्रभाग सात ब राहुल कोतवाल भाजपा आठशे चौऱ्याहत्तर, प्रभाग आठ अ अनिता सुनील बडोदे भाजपा सातशे बत्तीस, प्रभाग आठ ब महेंद्र गांधीमुथा भाजपा पाचशे सदोतीस, प्रभाग नऊ अ प्रदीप बनकर अपक्ष सहाशे दहा, प्रभाग नऊ ब सरला अग्रवाल भाजपा आठशे बावीस, प्रभाग दहा अ संभाजी गुंजाळ भाजपा सातशे ऐंशी, लीलाबाई कोतवाल भाजपा सहाशे पंच्याण्णव. त्याचप्रमाणे या निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचा अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त पोलिसांचा ठेवण्यात आला होता. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.